सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
संगमनेर शहरातील मालपाणी लॉन्समोर कंकरेज कॉर्नर ग्रामीण महाराष्ट्र बँकेशेजारी अंजली ब्युटी केअर या दालनाचा शानदार शुभारंभ अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडलाय. नगराध्यक्षा डॉक्टर मैथिली तांबे यांच्या हस्ते अंजली विजय गुंजाळ यांच्या अंजली ब्युटी केअरचं उद्घाटन झालं. पंचायत समितीचे माजी उपसभापती नवनाथ अरगडे, गुंजाळवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच नरेंद्र गुंजाळ, सदस्य पंडित गुंजाळ, कुशाबा गुंजाळ, अनिल गुंजाळ, ग्रामपंचायत सदस्य आरती अनिल गुंजाळ, सचिन मोरे, शिवाजी गुंजाळ, भाऊसाहेब गुंजाळ, विजय गुंजाळ, विलास गुंजाळ यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी अंजली ब्युटी केअरच्या संचालिका अंजली गुंजाळ यांनी आपलं मनोगत व्यक्त करत सर्व मान्यवरांचे आभार मानलेत, तर विविध मान्यवरांनी अंजली ब्युटी केअरला शुभेच्छा दिल्यात.
कोणताही नवीन व्यवसाय ज्यावेळेस आपण चालू करतो तर त्यावेळेस सगळ्यात जास्त अपेक्षा असते ती आपल्या जवळच्या लोकांनी आपल्या व्यवसायामध्ये आपल्याला मदत करावी. नवीन लोक तेव्हा येणार जेव्हा त्यांना काही अनुभव येतील, तिचे काही चांगल्या गोष्टी मार्केटमध्ये जातील तेव्हा ते लोक येणार आहे. पण आज या ठिकाणी जे लोक आपले जमले, जे पाहुणे, आपले आप्तेष्ट, नातेवाईक, मित्र, या सर्वांनी या ठिकाणी अंजलीकडे यायचं आहे आणि तुमच्याच माध्यमातून ही पब्लिसिटी होत असते. आज आलात, यानंतरही तुम्हाला या ठिकाणी यायचं. विशेषतः महिलांना स्किनच्या बाबतीत जास्त आवड असते, तर महिला वर्गांना विनंती राहील की आपण अंजलीच्या या सेवेचा लाभ घ्यायचा आहे आणि तिच्या व्यवसायासाठी मदत या ठिकाणी आपल्या वतीने सर्वांच्या वतीने झाली पाहिजे. तिची जास्तीत जास्त मार्केटिंग आपल्याच माध्यमातून होणार आहे, लोक या ठिकाणी येणार नाही. तर तिचं काम जरी चांगलं असेल तर मार्केटिंग हा आजच्या व्यवसायातला खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि ती ती एकटी करू शकत नाही, ते आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी करावं.
हा आजचा कार्यक्रम जो आहे ना तो आमच्यासाठी खास अभिमानाचा कार्यक्रम आहे, कारण अंजली माझी विद्यार्थिनी, ती पाचवी ते दहावी आमच्याकडे शिकलेली आहे. आणि जेव्हा आपले विद्यार्थी पुढे जातात, प्रगती करतात, उंचीवर उंची गाठतात, त्यावेळेस शिक्षकांना जो आनंद होतो ह्या आनंदासारखा दुसरा आनंद नाहीये. कारण आम्हाला आज अभिमान या गोष्टीचा वाटतो की चला आमची विद्यार्थिनी कुठल्या पण एका क्षेत्रामध्ये पुढे जाऊ राहिलेली आहे. गुंजाळवाडीकरांना मी एकच आव्हान करीन की संगमनेरच्या कस्टमर तर तिच्याकडे येणारच आहे, तो प्रश्न नाहीये. पण गुंजाळवाडीतल्या लोकांनी, म्हणजे गुंजाळवाडीतल्या जेवढे लेडीज असतील त्यांनी दुसरीकडे कुठेही न जाता अंजलीच्या पार्लरमध्ये यावं.
एवढी मी सर्वांना कळकळीची विनंती करते. आणि अंजली, आमच्या आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेतच राहतील. फक्त एकच म्हणणं माझं राहील की जो व्यवसाय तू कर राहिली तो व्यवसाय इतका प्रामाणिकपणे कर की त्या व्यवसायामध्ये तू खूप मोठी उंची गाठवली पाहिजे आणि आईवडिलांबरोबर गावाचंही नाव तू उज्ज्वल केलं पाहिजे.
अतिशय गोड मुली आहेत ह्या आमच्या मामांच्या नाती आणि विजूभाऊंच्या आणि कन्या. आमच्या गावातले तर मुलं हे असे वेगवेगळ्या जरा विचार करून वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये पडतात, हे अतिशय कौतुकाची बाब आहे. एक उदाहरण देता येईल, आपलं योगेश गुंजाळ आहेत, ज्यांनी त्यावेळेस डिप्लोमा इन टुरिझम केला होता. बारावीला असताना तो यायचा माझ्या क्लिनिकमध्ये, आमच्या गप्पा व्हायच्या आणि त्याचा आता अतिशय सनराईज नावाचा वटवृक्ष तयार झालेला आहे. तर त्याचप्रमाणे अंजलीनी पण अतिशय वेगळा व्यवसाय निवडलेला आहे, छान व्यवसाय निवडलेला आहे आणि माझ्या आणि माझ्या कुटुंबातर्फे तिला शुभेच्छा देतो.
या ब्युटी केअरचं या ठिकाणी थाटलेलं आहे. या ठिकाणी सर्व महिला वर्ग, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय लोकनेते थोरात साहेब बाहेर गेल्यामुळं नगराध्यक्षा मैथिलीताई या ठिकाणी येऊन गेलेला आहे. सर्व ग्रामपंचायतचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या अंजली ब्युटी केअर या केअरला गुंजावडी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपण भरभरून शुभेच्छा देऊया.
कुमारी अंजली विजय गुंजाळ हिचा आज अंजलीस ब्युटी केअर म्हणजे सौंदर्याची काळजी हा या दालनाचा या ठिकाणी शुभारंभ होतोय. खरं तर ताई, शेतकऱ्याच्या कुटुंबातील, ग्रामीण भागाच्या शेतकऱ्याच्या कुटुंबातील एका मुलीनं, एका सुकन्येनं असं पाऊल, धाडसी पाऊल उचलावं ही खरी अर्थानं कौतुकाची गोष्ट आहे. संगमनेर शहराचा टू झिरोच्या माध्यमातून जसा आता नावलौकिक किंवा जसा चेहरा मोहरा बदलतोय, तसाच युनिसेक्सच्या माध्यमातून आपल्या माता भगिनी असतील, महिला पुरुषांच्या चेहरा बदलण्याचं काम अंजली आता भविष्य काळामध्ये करणार आहे आणि म्हणून तुमच्या दोघींचंही मनापासून या ठिकाणी कौतुक आहे. खरं तर लोकनेते आपले थोरात साहेब प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या सर्वांना मार्गदर्शन, सहकार्य छोट्या मोठ्या व्यवसायामध्ये करत असतात आणि म्हणूनच या व्यवसायाला खूप ताई हे जे छोटे मोठे आपण नगराध्यक्ष झालात, खरं तर महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या मताधिक्याने निवडून येण्याचं काम आपण केलं आणि आम्ही जी ग्रामीण भागातली जी जनता आहे, तुम्ही आम्हाला प्रेरणा देतात की अशा कठीण प्रसंगामध्ये खंबीरपणे उभं जर राहिलं, एकजुटीनं एक दिलानं जर काम केलं आणि व्हिजन ठेवलं, जर चांगला जर आपण लोकांना जर दृष्टिकोन दिला, विकासाचा दृष्टिकोन दिला, तर त्याचं परिपाक काय होऊ शकतं याचं उत्तम मूर्तिमंत उदाहरण आपण आहात. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्यानं आपण निवडून आलात ताई. दुसरी गोष्ट अशी आहे की जसं तुमचं काम कर्तव्य आदरणीय दादा असतील, त्याचप्रमाणे आदरणीय डॉक्टर तांबे साहेब असतील, दुर्गाताई नामदार साहेबांचं आहे, तसं तुमच्या विजयामध्ये ग्रामीण भागातील लोकांचा सुद्धा कार्यकर्त्यांचा खूप मोठा सहभाग आहे. सर्वांनी त्याच्यामध्ये खूप मोठा सहभाग घेतला होता. अंजलीने एक धाडसी पाऊल उचललेलं आहे आणि आपण सर्वांनी तिला या व्यवसायाच्या माध्यमातून कशी मदत करता येईल, तिला कशी आपल्या ऑर्डर ज्या लग्न समारंभाच्या असतील, कार्यक्रमाच्या असतील किंवा इतर कुठल्याही ज्या ज्याच्या ज्याला ह्याची गरज आहे ब्युटी केअरची, त्याला आपण मार्गदर्शन करून या ठिकाणी जाण्यासाठी आपण सांगितलं पाहिजे आणि तिला कशी मदत करता येईल यासाठी आपण सर्वांनी मनापासून प्रयत्न करावेत.
अंजली गुंजाळ हिनी एक खूप छान, मी तिला आंतरप्रनर म्हणेल, कारण तिचं स्वतःचं तिने एक बिझनेस अंजलीज ब्युटी केअर हे तिने आपल्या संगमनेरच्या सगळ्या तिच्या मैत्रिणींना, बहिणींना, आईंना, काकूंना, आजींना सर्वांसाठी एक सुंदर हे एस्थेटिक कॉस्मेटॉलॉजी सर्व्हिस ही जी तिने आणलेली आहे. संगमनेरमध्ये हे सगळे सर्व्हिसेस मिळण्यासाठी खूप मोठं भाग्य मानलं पाहिजे आणि तुझे मी आभार मानते की तू आमच्या सगळ्या भगिनींसाठी इतके छान हे सर्व्हिसेस तू इथे उपलब्ध करून देतीयस. हं, अच्छा, युनिसेक्स, अच्छा अच्छा, चला, सगळ्या भावांसाठी सुद्धा आहे म्हणून खूपच आनंद आनंद गडे. मग सगळ्यांसाठीच खूप छान छान स्किनचे ट्रीटमेंट्स इथे ती उपलब्ध करून दिलेले आहेत तिने. आता तू खूप छान तिच्या नावाचं वर्णन केलं, पण मला आनंद ह्याचा आहे की एक मुलगी असून, एक महिला असून तू इतका छान एक बिझनेस स्वतःच्या पायावर उभा करतेस. त्याच्यासाठी तुझा हा बिझनेस खूप खूप उंचीवर जाऊ, तुझे प्रगती खूप खूप उंचीवर जाऊ आणि तुला ह्याच्यामध्ये अजून काही छान कॉस्मेटॉलॉजी क्षेत्रात तुला अजून काही छान करता येईल, अजून शिकून तू अजून छान छान सर्व्हिसेस इथं संगमनेरमध्ये आणू. आमचं संगमनेरचं हे भाग्य आहे की तू आमच्यासाठी इथे हे सगळ्या गोष्टी उपलब्ध करते, जिथं ह्या गोष्टींसाठी शहरात जावं लागतं आमच्या महिलांना किंवा सगळ्यांनाही, तू ते इथंच एक दोन पावलावर तिथं उपलब्ध करून दिलेलं सर्वांना, तर त्यासाठी तुझे आभार मानते. आणि सर्वजण जे तिच्यावर मनापासून प्रेम करतात इथे आज उपलब्ध आहेत, तुमची सर्वांचे मी आभार मानते की तुम्ही तिला भरपूर आशीर्वाद द्यायला इथं आलेले आहात. अशीच साथ तिलाही द्या. जेव्हा एखादी महिला बिझनेस चालू करते तर आपले सगळे जे प्रेम करणारे लोक असतात त्यांचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा असतो. तर तुम्ही तिला असं सपोर्ट करत चला, मीही तुला सपोर्ट करेल. जसं दादा म्हटलं, मी तुझी मोठी बहीण आहे, तर तुला जशी काही मदत लागली तर नक्कीच मला सांगत चल, मी तुला नेहमीच मदतीला उभी राहील. माझी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, माझी नगराध्यक्ष माझ्या सासूबाई दुर्गाताई तांबे, आपले नाशिक पदवीधर मतदारचे आमदार सत्यजित दादा तांबे आणि डॉक्टर जयश्री थोरात यांच्या सगळ्यांच्या मार्फतर्फे आणि पूर्ण संगमनेर शहराच्या तर्फे तुला मी शुभेच्छा देते.
ही गोष्ट लक्षात धरून कॉस्मेटॉलॉजिस्टचा कोर्स केला आहे की जसं माणसाला इंटरनलीही राहायचं असतं, ओके, जसं आजारी नाही पडावं हे नाही, आपण त्यासाठी डाएटही प्रोव्हाइड करतो आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माणसाला सुंदरही दिसायचं असतं आणि खायचंही असतं खूप छान छान पदार्थ. मग याच सुंदर दिसण्यासाठी तर मी आपल्यासाठी प्रोव्हाइड करते आहे कोरियन ट्रीटमेंट.
कोरियनच्या हेअर ट्रीटमेंटही प्रोव्हाइड करते मी, ultrasonic, high frequency brushing, L E D थेरपीसुद्धा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे we are also providing nail art. सर्वांना मी विनंती करते, तुम्ही सर्वांनी अशीच साथ मला द्या.
या कार्यक्रमासाठी गुंजाळवाडी आणि परिसरातील महिला, नागरिक, नातेवाईक मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.